कॅबिनेटचा अजेंडा लीक झालाय. फडणवीसांचा कारवाईचा इशारा आहे. ठाकरे मुख्यमंत्री असताना अजेंडा लीक व्हायचा अशी राऊतांनी माहिती दिली आहे. तेव्हाचे फितूर आता फडणवीसांच्या मंत्रिमंडळात आहेत. राऊतांनी टीका केली आहे. नाव न घेता शिंदेंवर संजय राऊत यांनी आरोप केलाय. मुख्यमंत्र्यांनी काल कॅबिनेटचा अजेंडा लीक होण्याबाबतचा कडक कारवाईचा इशारा दिला आणि सर्व मंत्र्यांना तसं सांगण्यात आल्याचं फडणवीसांनी म्हटलं.
निवडणुकीपूर्वी जे काही अध्यादेश निघाले होते ते बिलांमध्ये कन्व्हर्ट होणार आहेत.
तर उद्धव ठाकरेंच्या काळात असा अजेंडा लीक व्हायचा असं राऊतांनी म्हटलंय.
वेगळ्या प्रकारे नेहमीचे काही दाखले देण्याचा प्रयत्न केला.
जे फितूर इथं होते तेच फितूर आता फडणवीसांच्या मंत्रिमंडळात आहेत असा टोला नाव न घेता त्यांनी लगावलाय.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कालच्या तेवीस तारखेला प्रचंड.
कारण मागच्या काळात मी मंत्र्यांना देखील सांगितलेलं आहे की आपल्या कार्यालयांना सांगा, अन्यथा मला कारवाई करावी लागेल. कॅबिनेटचा अजेंडा हा त्या ठिकाणी पूर्णपणे गुप्त असतो, त्याचीच शपथ आपण घेतलेली आहे. म्हणजे याच्यातनं काही लपवण्यासारखं काही नाही, पण जे नियम आहेत ते नियम आहेत.
Uddhav Thackeray माननीय मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्या बैठकीतून अशा प्रकारचा अजेंडा लीक होत होता, प्रयत्न सुरू होता आणि तेच लोक आज त्यांच्या सरकारमध्ये आहेत. फितूर इथे होते तेच फितूर तिथे आहेत तुमच्या मंत्रिमंडळात आणि फितूर त्यांचं काम योग्य प्रकारे करतायत. आधीच्या राज्यामध्ये सुद्धा ह्याच लोकांनी हेच उद्योग केले आणि आता सुद्धा फडणवीसांच्या सरकारमध्ये तेच फितूर सन्मानाची पदं घेऊन बसलेले आहेत आणि ती त्यांची भूमिका योग्य प्रकारे वठवतात.
Zee चोवीस तास.